कारण की तुमची माझी पुन्हा भेट होईल की न होईल काही सांगता येत नाही. आलं लक्षामध्ये? पाचवा पुत्र, एक मत सातवा पुत्र हा ऋतुध्वज. त्या राजाने सांगितलं, ऋतुध्वजाने सांगितलं राणीला, अगं एक तर राज्यासाठी राहू दे, सगळेच तू रानामध्ये पाठवते का, राज्य कोण करेल मग? म्हणून तो रायाच्या हाती दिदला, मग मदलसा देहांत समय अर्लका ते म्हणितले, बा तुझा पत्ते पडेल ते वेळी पत्र पहावे. आणि मग राणीने पतीच्या विनंतीला मान दिला आणि सांगितलं, एक पुत्र मी राज्यासाठी देते, पण पुत्राला सांगितलं, बाळा तू राज्यामध्ये राहा, तू राज्य कर, आणि राज्य झालं की तुझा कारभार संपला की तू सुद्धा दत्तात्रय प्रभूंना शरण जा. आता मी निघून चालले. आईने लेकराला सांगितलं, एखादी आई जेव्हा जाते तेव्हा ती मुलाला समजून सांगत असते. जेव्हा तुम्ही उपदेश घेता तेव्हा तुम्हाला गुरु समजून सांगतात, हे बघ आता उपदेश घेतला, आता दीक्षा घेतली, आता दारू पिता येणार नाही. सांगतात की नाही? सप्तव्यसन निषेध करा. आणि मग ते गुरु सांगून निघून जातात. आई आता सांगून निघून गेलेली आहे, त्याला आचार सांगितला, देव सुद्धा आले, देव सुद्धा आम्हाला सांगून आचार सांगून निघून गेलेले आहे, तुम्ही करा काय करायचं ते. राणी त्याला सांगते आणि मग त्याच्या दंडाला एक चिठ्ठी देते. त्या चिठ्ठीमध्ये वाक्य होतं, जेव्हा तो संकट येईल तेव्हा ती चिठ्ठी दंडाची तू उघडून बघायची. चिठ्ठीमध्ये होतं, त्यज भज कुरु स्मरण नित्यम. त्याचे म्हणजे त्याग कर, त्याग करून दत्तात्रय प्रभूंचं भजन कर, स्मर स्मरण कर नित्य. या सगळ्या गोष्टी तुला नित्य करायच्या. कधी? जेव्हा जर तुला काही अडचण आली तेव्हा दत्तात्रय प्रभूंचा आठव कर, त्यांचं स्मरण कर. अशा प्रकारचं वाक्य चिठ्ठीत लिहिलं आणि आता राणी निघून गेलेली आहे. ऋतुध्वज काळ धर्मासी गेला, आता तो त्याचा देहांत झालेला आहे. इकडे अर्लक राज्य करू लागला. मग अर्लकाचे चौघे बंधू ऐसे ते विचारले, हा हो हा अर्लक आमचा बंधू आणि राज्यस्तव निर्या जाईल, तरी चाला अन उपदेशो. शेवटी भावाची भावाला कीव येते. त्याचे जे चार बंधू होते, हे चार बंधू जंगलामध्ये तपश्चर्या करू लागले. तपश्चर्या करत असताना आता तपांती राज्य आणि राज्यांती नरक.
तपाने प्राप्त केलेलं राज्य आहे, नरकाच्या वाटा सुरू झाल्या. आता पैसा माणसाला गप बसू देत नाही, संपत्ती गप बसू देत नाही. संपत्ती आली, पैसा आला की माणसाला वेगवेगळे वळणं लागतात, वाम मार्गाला जातो. आजही तुम्ही बघा ना, ढाब्यासमोर कोणाच्या गाड्या असतात? जे ॲडव्होकेट, जे डॉक्टर, जे इंजिनियर यांच्या गाड्या कुठे आहेत? ढाब्यावर. शेतकरी कुठे आहे आपला? शेतात आणि घरामध्ये. त्याही मध्ये आमचा जो उपदेशी आहे तो तर आपला कर्म करतो आणि भेटलेला वेळ देवधर्म करतो. जे काय पहिले वायफट लक्षणं होते ते आता बाजूला झालेलं आहे. आणि मग शिकलेला शिक्षण कामाचं नाही, शिक्षणाबरोबर तुम्हाला संस्कारही महत्वाचे असतात. माणूसला शिकला म्हणजे झाला का शहाणा? आपली काय पद्धती आली, पायात बुट घालून जेवायचं आली की नाही? आता हॉटेलला गेल्यावर काय करता? पायात बुट घालायचे आणि जेवायचं. एवढं कशाला? आता मी कधी कधी तर पाहतो पायामध्ये खेटर असतात आणि वरून मस्त जेवत असतात. कळतंय का तुम्हाला? तो प्रसाद आहे, कशाचा काय आहे? या चुकीच्या गोष्टी करता कामा नये. संस्कार नसले की माणूस बिघडतो. जेव्हा आई होती, जेव्हा वडील होते, तेव्हा जे जे संस्कार होते, दोघांचा देहांत झाला, आता पोरगा मोकाट झालेला आहे, आता लगाम त्याचा सुटलेला आहे. तुम्ही पहा, जेव्हा आपण कोणाचं ऐकत नाही, आपला लगाम ढिल्ला झालेला असतो. आणि स्वामी काय सांगतात, जीवाचा वाघारा ढिल्ला होऊ देऊ नका. जर का तुम्ही तुमचा लगाम ढिल्ला केला, जर त्याला ताण दिला नाही, तर तुम्ही हा कुठेही उधळसाल. तुम्ही बैलाच्या नाकामध्ये लगाम का बरं टाकता? की बैल उधळू नये. तुमच्या पण नाकात दिसली पाहिजे की नाही? मग आता तुम्ही काय बैल आहे का? मग लगाम कोणता? लगाम म्हणजे विचारांचा, लगाम म्हणजे संस्कारांचा, लगाम म्हणजे संस्कृतीचा. हा लगाम आपल्याकडे पाहिजे. आपल्या मनाला कंट्रोल आणि संयम आपण केलं पाहिजे, याला म्हणतात लगाम. आपला जो चुकीचा पाय आहे तो बाजूला पडता कामा नये. स्वामी काय सांगतात? लगाम द्या. जर का तुम्ही लगाम नाही दिला, आपण सुद्धा चुकीच्या मार्गाकडे जाऊ शकतो. म्हणून लगाम देता आला पाहिजे, स्वतःला आवरून धरता आलं पाहिजे. मन मोकळं सोडणं कुणाच्या हातामध्ये? आपल्या हातामध्ये. आवरणं कुणाच्या हातामध्ये आहे? आपल्या हातामध्ये आहे. सगळं तुमच्याकडून देऊन ठेवलं ना देवाने. चार चातुष्ट मनबुद्धी चित्ताहंकार तुम्हाला दिलं. या गोष्टी आपल्याला समजायला पाहिजे, काय करायचं काय नाही करायचं. देव तर सांगून गेले. आणि मग आता याचा लगाम ढिल्ला झाला. आता हा राजा मद्यप्राशनामध्ये लोळू लागला.
पहिला साधना करायचा. आई होती चांगला राहिला, आई निघून गेली, सांगायला कोण नाही. मद्यप्राशनात लोळू लागला. त्याच्या भावांना कळलं, भावाला कीव आली आणि भाऊ म्हणाले, अरे आपला भाऊ वायाला चालला. बघा, एरवी शेवटी प्रपंचामध्ये भाऊ भावाचा वैरी असतो की नाही? असतो ना. हा, भाऊच भावाचं डोकं फोडतो किंवा भाऊच भावाचा खून करतो. असं कुठं ऐकलं का बहिणीने भावाचा खून केला? नाही, भावाने भावाचा खून केला. म्हणून परमेश्वर जो आहे तो सुद्धा बहिणीचा भाऊ आहे, भावाचा भाऊ नाही. नित्य बंधू, नित्य म्हणजे निरंतर, तुमचा तो बंधू आहे. भाऊ सांगायला गेले आपला भाऊ बिघडत चाललेला आहे, तरी चाला जाओ उपदेशो. ते म्हणतात चला आपण जाऊ आणि आता याला आपण थोडाफार उपदेश करू. उपदेशार्य नव्हे. आता मस्ती होती ना, धुंद झालेला होता. एखाद्याला घमंड असली, तुम्ही त्याला किती समजून सांगा तो तुमचा ऐकत नाही. याचं पण तसंच झालं. स्वतःचे भाऊ सांगू लागले, अरे राजा आपण कुठल्या संस्काराचे, आपण दत्तात्रय प्रभूंचे शिष्य आणि तुला हे शोभतं का? आई तुला काय सांगून गेली, विसरलास का? तो म्हटलं तुम्ही निघा राज्याच्या बाहेर, तुम्ही मला काही शहाणपणा सांगत बसू नका. जर आम्ही काही सांगितलं ना चांगलं, ओ बाबा तुम्ही लय शान झाले का, तुम्ही नका लय शहाणपणा शिकू, आम्ही लय पोथ्या उघडून पिल्यात, कशाचाच पत्ता नाहीये, अज्ञान आहे. म्हणून चांगलंच ऐकलं पाहिजे, चांगलं शिकलं पाहिजे. तर भावाला बाहेर काढलं आणि मग आता यांना समजलं की याला सुद्धा सगळ्याच हिसकून घ्यावं लागेल. आणि मग ते स्वतःचा जो मामा होता, राणी मदळसेचा भाऊ, ते म्हणजे काशीराज, हे पंचाळेश्वर परिसराकडे राहत होते. आपल्या मामाकडे गेले. मामाने बहिणीचे मुलं म्हणजे साधू आले, अर्धपाद्य केले, म्हणजे अर्ध्या पायावर त्यांच्या पाणी टाकलं, त्यांचं स्वागत केलेलं आहे. मग हात जोडोनी राये तया ते पुसिले. हात जोडोनी राजाने विचारलं, तुम्ही माझ्या घरी कसं काय आला? कवन कार्याले ती, तुम्ही कोणत्या कार्यासाठी आला विचारलं. अतिथी असतो, अतिथीला आल्यानंतर आपण विचारपूस करायची असते. आलं का लक्षात?
नाहीतर आले अतिथी, आले साधू, आपण आपल्याच कामात गुम, आपण आपलं झाडत बसायचं, आपले भांडे घासायचे, असं करता का? अतिथी आल्यानंतर त्यांची विचारपूस करायची, चहा घेता का, तुम्हाला जेवण करायचं, काय करायचं. अतिथीचा सत्कार असतो तो, कोणीही हो, जसं तुमचा पाहुणा येतो, इकडे साधू जरी आला आपण विचारपूस केली पाहिजे. तेने म्हणतले आर्लक आमचा बंधू, तेने आमते बाहेरी घातले. आर्लक आमचा भाऊ आहे, त्या भावाने आम्हाला राज्याच्या बाहेर काढून दिलं. आपण राज्य करताय तरी अर्ध राज्य तुम्ही घ्या, अर्धे आम्हासी द्या. त्या भावाने सांगितलं त्याचं राज्य आता हिसकवा, हिसकून घ्या ते राज्य, अर्ध राज्य आम्हाला द्या आणि अर्ध राज्य त्याला द्या, त्याला राज्यामध्ये ठेवायचं नाही.